दिनांक बारा जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार PM poshan म्हणजेच शालेय पोषण आहारांतर्गत इंधन, भाजीपाला व पूरक आहार विभागणी सुधारित दराप्रमाणे कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिनांक बारा जून दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहूया. PM poshan म्हणजेच शालेय पोषण आहारांतर्गत इंधन, भाजीपाला आणि पूरक आहारमध्ये दरामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी हा शासन निर्णय आपण पाहत आहोत. इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी सुधारित आहार खर्चाच्या दरामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे आणि ते दर आपल्याला या शासन निर्णयामध्ये दिलेले आहेत. इंधन आणि भाजीपाल्यासाठी एकूण प्राथमिकसाठी दोन पॉईंट एकोणसाठ आणि माध्यमिकसाठी तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपये एवढा खर्च मंजूर करण्यात आलेला आहे. हा खर्च प्रतिदिवशी प्रति विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे. त्याची विभागणी आपल्याला पुढीलप्रमाणे करता येईल. इयत्ता पहिली ते पाचवी प्राथमिकसाठी हा खर्च कसा आहे आपण पाहूया. इंधन, भाजीपाला आणि पूरक आहार विभागणी कशी करावी? भाजीपाला अडतीस टक्के, इंधन चौतीस टक्के आणि पूरक आहारासाठी अठ्ठावीस टक्के निधी आपल्याला वापरायचा असतो. त्यामध्ये झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये भाजीपाल्यासाठी, इंधनासाठी झिरो पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपये आणि पूरक आहारासाठी झिरो पॉईंट त्र्याहत्तर रुपये असा एकूण दोन पॉईंट एकोणसाठ रुपये खर्च पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांसाठी मंजूर झालेला आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी ही विभागणी कशी आहे ते आपण पाहूया. इयत्ता सहावी ते आठवीसाठी इंधन, भाजीपाला व पूरक आहार विभागणी कशी करावी ते आपण पाहूया. भाजीपाला अडतीस टक्के, इंधनासाठी चौतीस टक्के आणि पूरक आहारासाठी अठ्ठावीस टक्के असा निधी आपल्याला वापरायचा असतो. भाजीपाल्यासाठी एक पॉईंट सत्तेचाळीस रुपये इयत्ता सहावी ते आठवीसाठी, त्यानंतर इंधनासाठी एक पॉईंट बत्तीस रुपये आणि पूरक आहारासाठी एक पॉईंट झिरो नऊ रुपये असा निधी आपल्याला त्याची विभागणी करता येईल. इयत्ता सहावी ते आठवीसाठी एकूण तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपयाची विभागणी अशी आपल्याला करायची आहे. धन्यवाद.